नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून Mahajyoti, T R T I, BARTI आणि सारथी यासारख्या संस्थेमधून वेगवेगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच S C, S T, O B C, S B C, V J, N T, N टीचे वर्ग असतील, ई डब्ल्यू एस असेल, ओपन असेल, एस सी बी सी असेल, ह्या उमेदवारांना इथे स्कॉलरशिप देण्यात येते. कोणत्या एक्झामसाठी आहे? एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, टेक्निकल इंजिनिअरिंगच्या एक्झाम असतील, त्याचबरोबर पोलीस भरती आहे, त्याचबरोबर एस एस सी आहे, त्याचबरोबर बँकिंग आहे, यासाठी तुम्हाला स्कॉलरशिप देण्यात येते. याचा निकष असा आहे की ह्या कॅटेगरीचे उमेदवार जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील तर ह्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट काय करतंय, तुम्हाला प्रत्येक महिन्याला शिष्यवृत्ती पण देते. सत्तर हजारापासून एक लाख बावीस हजारापर्यंत शिष्यवृत्ती तुम्हाला देण्यात येते. त्याचबरोबर ही शिष्यवृत्तीची अमाऊंट वेगळी, कोचिंग सुद्धा तुम्हाला फ्री देण्यात येते. तुमच्या आवडत्या इन्स्टिट्यूटला तुम्ही कोचिंग पण घेऊ शकता. सो लगेच यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे तीन जुलैपर्यंत आहे. सो नक्की याच्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती सगळी माहिती तुम्हाला अपडेट इथेच मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या स्कीमचा जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर डॉक्युमेंटमध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट काय, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं का, उत्पन्नाचा दाखला लागतो का, नॉन क्रिमिनल लागतं का आणि डोमेसाईल लागतं का, याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊया. इकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite Academy तुम्हाला ही पूर्ण माहिती तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत पाहिजे असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे. गुगल फॉर्मवर क्लिक करा, दोन मिनिटाचं काम फक्त गुगल फॉर्म भरून द्या, कारण याचा उपयोग तुम्हाला होणार आहे. आमची टीम तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळी अपडेट तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. सो लगेच फॉर्म भरा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे आपण. बघा, पहिले त्यांचं नोटिफिकेशन तुमच्यासमोर मी ठेवलं आहे. नोटिफिकेशनमध्ये त्यांनी काय सांगितलंय, पहिले तर डोमेसाईल तुम्हाला लागणारच आहे. डोमेसाईल म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी आहात, डोमेसाईल. आता यात काही विद्यार्थी म्हणतात सर रहिवासी प्रमाणपत्र चालेल का, ग्रामपंचायतचं चालणार नाही, डोमेसाईल लागणार आहे. दुसरा मुद्दा आहे, कास्ट सर्टिफिकेट लागतं का? यस लागतं कास्ट सर्टिफिकेट. बघा, एस सीचं कास्ट सर्टिफिकेट आहे, एस टीचं आहे, त्यानंतर ई डब्ल्यू, आता त्यानंतर ओबीसीचं सर्टिफिकेट आहे, व्ही जे एन टीचं सर्टिफिकेट आहे, एन टीच्या सगळ्या जाती असतील किंवा एस बी सी सर्टिफिकेट आहे, यांचे कास्ट सर्टिफिकेट एकदाच काढायचे, लाईफ टाईम वापरू शकता. दुसरं दुसरं तुम्हाला आहे ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीचं सर्टिफिकेट मात्र तुम्हाला एका वर्षाचीच व्हॅलिडिटी असते, त्यानुसार तुम्हाला ते काढायचं आहे, या वर्षाचं लागणार आहे. ओके, दुसरं हे लागणार. दुसरं त्यांनी सांगितलं की कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, ज्याला आपण जात वैधता प्रमाणपत्र म्हणतो, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणे बंधनकारक आहे, तुमच्याकडे असावंच लागेल. मात्र नसेल तर येस, नसेल तर तो पण पर्याय त्यांनी सांगितला आहे. ज्या उमेदवाराकडे हे नसेल, बघा जात वैधता प्रमाणपत्रावर अर्ज केला आहे परंतु त्याच्या अद्याप जमात वैधता प्रमाणपत्र मिळालेले नाही, ते अर्ज सादर करू शकतात. कसं करू शकतात? ते अर्ज सादर करू शकतात आता, मात्र तुम्ही अप्लाय करून टाका, अप्लाय करून टाका, आता पंधरा वीस दिवसात ते मिळून जातं. आणि डीव्ही तुमचा जेव्हा होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तेव्हा मात्र कंपल्सरी लागेल. डीव्हीच्या वेळेस जर नसेल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तर तुम्ही अपात्र होऊ शकतात. सो त्यांनी पुढचं वाक्य तेच सांगितलंय, उमेदवारांची संबंधित योजनेकरिता लाभार्थी म्हणून निवड झाल्यास मूळ कागदपत्रे पडताळणी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी त्या उमेदवाराने जमात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. मूळ कागदपत्रे पडताळणी वेळी जर उमेदवाराने जमात वैधता प्रमाणपत्र नसेल तर आपला प्रवेश रद्द होईल याची नोंद घ्यावी.
सो आत्ता जरी नसेल तर फॉर्म भरू शकतात, फायदा घेऊ शकतात. डीव्हीच्या वेळेस म्हणजे पंधरा वीस दिवसांनी डीव्ही होऊ शकतो. म्हणजे काय, तुमची सीईटीची एक्झाम, त्यानंतर तुमचा रिझल्ट, रिझल्ट नंतर तुमचं डीव्ही, साधारणतः वीस पंचवीस जुलैच्या दरम्यान डीव्ही होण्याचे चान्सेस आहेत. सो तुम्ही आता अप्लाय करून टाका आणि पुढच्या दहा पंधरा दिवसात ते तुमच्याकडे जमा करून ठेवा. दुसरं काय, जो विद्यार्थी प्रशासकीय सेवेत आहे, शासकीय सेवेत आहे, हा विद्यार्थी इथे त्याला स्कॉलरशिप मिळणार नाही. सो त्याने फॉर्म भरायचा पण नाही. चुकून भरला, चुकीची माहिती दिली तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. ओके, ह्या गोष्टी लक्षात घ्या. त्यामध्ये आता महत्त्वाचा मुद्दा आहे की उत्पन्नाचा दाखला लागणार का? येस, लागणार. उत्पन्नाचा दाखला घेत असताना वन इयरचा पण मिळतो आणि थ्री इयरचा पण मिळतो. आता इथे जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा त्यांनी फक्त अपलोड करायला सांगितलं उत्पन्नाचा दाखला, पण त्यात त्यांनी सांगितलं वन इयरचा, थ्री इयरचा. पण जेव्हा काही दिवसापूर्वी फॉर्म भरला फॉर्म भरला त्यावेळेस त्यांनी मात्र थ्री इयरचा फॉर्म, थ्री इयरचा उत्पन्नाचा दाखला विचारला. आता तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला फक्त एवढं विचारलं जातं की उत्पन्नाचा दाखला. पण टेक्निकल इश्यू हा आला, मी त्यांना फोन करून विचारलं टेक्निकल नंबरला, तर त्यांनी सांगितलं की थ्री इयरचा तुम्हाला हा दाखला लागणार आहे. सो तुम्ही काय करा, वन इयरचा काढण्यापेक्षा थ्री इयरचा उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा आणि तो अपलोड करा. ओके, सो हे हे थ्री इयरचा लागणार उत्पन्नाचा दाखला एनसीएल लागेल का मग इथे? तर एक्झॅक्टली एनसीएल लागत नाही, नॉन क्रिमिनलची गरज नाही. लक्षात घ्या, उत्पन्नाच्या दाखल्यावरतीच तुमचं इथं सिलेक्शन होणार आहे का? कारण इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लाससाठी गव्हर्नमेंटची स्कीम आहे. सो एनसीएलची गरज नाही, उत्पन्नाचा दाखला फक्त लागणार आहे. तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या आत असेल, तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या आत असेल तर आणि तरच तुम्हाला ही सुविधा किंवा ही स्कीम किंवा ही स्कॉलरशिप मिळू शकते. सो ह्या तिन्ही चार चार गोष्टीपैकी कास्ट व्हॅलिडिटी नंतर दिलं तरी चालणार आहे. हा एक प्रमुख मुद्दा लक्षात घ्या. पुढे आता बघा, हे फॉर्म भरताना इथे इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायला लावलंय. एनसीएल सांगितलं का? नाही. इन्कम सर्टिफिकेट फक्त अपलोड करायचं आहे. तिथे वन इयर थ्री इयर दिलंय का? नाही. पण प्रयत्न करा तुम्ही थ्री इयरचा काढायचा, थ्री इयरचा काढायचा प्रयत्न करा. ते असेल तर व्हेरी गुड, चांगलं राहील तर. ओके ओके यात अजून काही शंका असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, त्यावर जाऊन तुमची माहिती भरा, तुम्हाला सगळी अपडेट आमची टीम देणार आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, कारण सगळी अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे, डे टू डे मिळणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न पण मांडा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.